नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बाळाला बालगुटी कशी द्यावी याबद्दल आपल्याला माहिती आहे, परंतु बालगुटीमध्ये उगाळले जाणारे प्रत्येक वनौषधी आणि ड्रायफ्रूट यांचे काय फायदे आहेत, ते दिल्याने आपल्या बाळाला कोणत्या त्रासांपासून आराम मिळू शकतो याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहे. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. चला तर मग सुरुवात करूया. जायफळ. जायफळ पचन सुधारते, शौचास बांधून होते. बाळाला शी पातळ, फेसाळ, शीतोड किंवा शीचा उग्र वास येत असेल तर जायफळ त्यावरती औषधी ठरतं. जायफळामुळे झोप शांत येते. सर्दी, कफ, खोकला यावरतीही जायफळ गुणकारी असतं. जायफळाचे एवढे सगळे फायदे आहेत तर त्याचा अतिरिक्त प्रमाण उगाळू नका, कारण अतिरिक्त झालं तर बाळ जास्त झोपतो, बाळाला चक्कर येऊ शकते, घसा कोरडा होऊन घसा दुखण्याचा त्रास होतो. बाळाला सर्दी खोकला असेल तर जायफळ उगाळून बाळाच्या डोक्यावर आणि छातीवर लेप लावल्याने सर्दी, कफ, खोकला कमी होण्यासाठी मदत होते. मायफळ. मायफळ उलटी, जुलाब, सर्दी, कफ होऊ नये आणि बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असतं. संसर्गजन्य आजारांपासून लहान मुलांचं रक्षण करण्यासाठीही मायफळाचा फायदा होतो. मायफळ अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल आहे, त्यामुळे लहान मुलं शक्यतो आजारी पडत नाहीत. हळकुंड. हळद किंवा हळकुंड जंतुनाशक आहे. हळद सूज कमी करण्यासाठी देखील मदत करते. लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हळदीचा खूप फायदा दिसून येतो. हळदीमुळे शरीरामध्ये रक्ताभिसरण सुधारतं. लहान मुलांना सर्दी, कफ आणि संसर्गजन्य आजारांपासून संरक्षण करण्यासाठी हळदीचा फायदा होतो. बाळाचं पचन सुधारण्यासाठीही हळद उपयुक्त असते. हळद त्वचेचा रंग निथळण्यासाठी आणि त्वचेच्या पोषणासाठी फायदेशीर असते. त्वचेवरील ॲलर्जी नियमित हळदीच्या सेवनामुळे होत नाही. मेंदूला रक्ताभिसरण आणि ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित होण्यासाठीही हळद मदत करते. मुरुड शेंग. अतिसार, जुलाब, जंत, आतड्यांचा पोटशूळ यावर मुरुड शेंग औषधी असते. पोटातील जंत कमी होण्यासाठी मुरुड शेंग उपयुक्त ठरते. पचन सुधारण्यासाठी, पोट सहज साफ होण्यासाठी मुरुड शेंग फायदा होतो. पोटदुखीचा त्रास असेल तर मुरुड शेंग गुणकारी ठरते. वेखंड. वेखंड हे झाडाचे मूळ असते. वेखंडाला उग्र वास असतो. मुलांची वाचा आणि स्मरणशक्ती सुधारण्यासाठी वेखंडाचा फायदा दिसून येतो. ताप, सर्दी, कफ या आजारांवरती वेखंड औषधी आहे. वेखंडामुळे स्मरणशक्ती आणि प्रतिकारशक्ती चांगली वाढते. वेखंडामुळे शरीरामध्ये जंतुसंसर्ग होण्याचं प्रमाण कमी होतं. श्वसन संस्था, पचन संस्था आणि मेंदू यांच्यावरती वेखंड गुणकारी काम करतं. जंतुसंसर्ग, शरीरातील दाह, सूज कमी करण्यासाठीही वेखंडाचा भरपूर फायदा दिसून येतो. त्यामुळे नियमितपणे लहान मुलांना वेखंड दिल्याने फायदे होतात.
ज्येष्ठमध. ज्येष्ठमध चवीला गोड व थंड वनौषधी आहे. सर्दी, कफ, खोकला, कोरडा खोकला यासाठी ज्येष्ठमध औषधी मानला जातो. आवाज मधुर करण्यासाठी आणि घशाला पोषण देण्यासाठी ज्येष्ठमधाचा वापर होतो. त्वचेला तजेला देण्यासाठी, त्वचा नितळ मुलायम होण्यासाठी ज्येष्ठमधाचा फायदा होतो. शरीरातील पित्त कमी करून पचन सुधारण्यासाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठीही ज्येष्ठमध औषधी आहे. सुंठ. सुंठ हे मूळ असून अद्रक सुकवून ते बनवलं जातं. सुंठ प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, श्वसनासंबंधी तक्रारी दूर करण्यासाठी उपयुक्त आहे. उष्णतेने प्रकृतीने उष्ण असतं, त्यामुळे योग्य प्रमाणात त्याचा वापर करा. सुंठेमुळे आतड्यांचं कार्य सुधारतं, पचन सुधारतं, भूक वाढते. तसेच सुंठ उष्ण असल्यामुळे सर्दी, कफ, खोकलाही कमी होण्यासाठी मदत करते. डिकेमली. डिकेमली हा झाडाचा डिंक आहे. बाळाला दात येण्यामध्ये डिकेमलीचे भरपूर फायदे दिसून येतात. हिरड्यांचे दुखणे, ताप, जुलाब, उलटी असे त्रास नियमितपणे बालगुटीमधून डिकेमली घेतल्याने दात येताना होत नाहीत. बाळाला दात येत असताना हिरड्यांचा त्रास होत असेल तर मध आणि डिकेमली पूड एकत्र करून हिरड्यावरती चोळल्याने त्रास कमी होतो. इतर डिंकांप्रमाणे डिकेमली हा डिंक पाण्यात सहजासहजी विरघळत नाही. काकडशिंगी. काकडशिंगी शरीरातील कफ वाढू नये यासाठी फायदा कर देते. ज्या मुलांना सलग सर्दी, कफ किंवा दम्याचा त्रास असेल, घशामध्ये खवखव होत असेल तर काकडशिंगी उगाळल्याने त्रास कमी होण्यासाठी मदत होते. उचकी, उलटी, मळमळ या त्रासांवरतीही काकडशिंगी उपयुक्त आहे. अश्वगंधा. अश्वगंधा हे वनस्पतीचे मूळ आहे. अश्वगंधा याचा अर्थ आहे घोड्याप्रमाणे ताकद देणारा. अश्वगंधा या वनस्पतीचे नाव या गुणधर्मावरूनच ठेवले आहे. शरीरामध्ये ऊर्जा आणि ताकद देण्यासाठी अश्वगंधा मदत करते. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. वाढीच्या काळात मुलांच्या उत्तम शारीरिक आणि बौद्धिक वाढीसाठी अश्वगंधा ही वनौषधी खूप उपयुक्त ठरते. त्यामुळे नियमितपणे बालगुटीमधून ती उगाळून द्या. यासोबतच बालगुटीमध्ये खारीक, बदाम, काजू, खडीसाखर देखील उगाळली जाते. खारीक iron, vitamin A, vitamin C, vitamin E, vitamin K, vitamin B2 आणि व्हिटॅमिन B6 यांचा स्रोत आहे. उत्तम शरीरयष्टी, वजन वाढवण्यासाठी आणि ताकद येण्यासाठी, शरीरात ऊर्जा राहण्यासाठी खारकेचा फायदा होतो. बदाम फायबर, प्रोटीन, अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत आहे. बदामामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई मुबलक प्रमाणात उपलब्ध असतं. पचन सुधारण्यासाठी आणि बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, मेंदूच्या पोषणासाठी बदाम उत्तम आहे. त्यासोबतच त्वचा आणि केसांसाठीही बदाम पोषणदायक ठरतो. काजू calcium, magnesium, phosphorus, protein, fibre, antioxidant यांचा स्रोत आहे. काजू हाडे मजबूत करण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, किडनी आणि लिव्हरचं कार्य उत्तम चालण्यासाठी, त्वचेच्या पोषणासाठी मदत करतो.
बालगुटीला छान गोडसर चव येण्यासाठी खडीसाखर उगाळण्याचा फायदा होतो. खडीसाखर प्रकृतीने थंड असते, आयर्न कॅल्शियमचा चांगला स्रोत असते. बालगुटीमधील वनौषधी तिखट, तुरट किंवा कडवट असतात. बालगुटीला छान चव येण्यासाठी खडीसाखर उगाळा. खडीसाखर त्वचेसाठी उत्तम असते, पचन सुधारते, अशक्तपणा कमी करते, ऊर्जा देते, सर्दी, कफ, खोकला यावरतीही ती गुणकारी मानली जाते. बालगुटी संबंधित अशाच अनेक प्रश्नांची सविस्तर उत्तरही आपण या चॅनलवरती पाहू शकता. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया.